हर्र बोला हर्रच्या प्रचंड जयघोषात, अभूतपूर्व उत्साहात आणि मंगलमय अशा वातावरणात रविवारपासून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं प्रारंभ झाला.
वक्तव्यानं सोनलगी अर्थात सोलापूरला भूकैलासाची प्रतिष्ठा प्राप्त करून देणाऱ्या आणि महाराष्ट्रासह आंध्र तसंच कर्नाटकातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान बनून राहिलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांचा यात्रा सोहळा हा गेल्या नऊशे वर्षांपासून रूढी परंपरेनुसार अखंडपणे भक्तिभावानं तसंच दिमागदारपणे सुरू असून मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर चार दिवस होणारा हा यात्रा सोहळा म्हणजे भक्तगणांसाठी अनोखी पर्वणीच ठरते. दरम्यान अलौकिक अशा या यात्रा सोहळ्यास रविवार दिनांक तेरा जानेवारीपासून यन्नी मज्जन अर्थात हरलिंगाच्या तैलाभिषेकानं अभूतपूर्व अशा उत्साहात प्रारंभ झाला. सकाळी सात वाजल्यापासूनच मल्लिकार्जुन मंदिराजवळील हिरेहब्बू वाड्यात भक्तजनांची मोठी गर्दी होऊ लागली होती. प्रत्येकजण अत्यंत उत्साहात आनंदात या ठिकाणी येत होता. श्री सिद्धरामेश्वरांचं पूजास्थान तसंच पालखीचं मनोभावे दर्शन घेत होता. मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं महिला भक्तगण, पुरुष भक्तगण मनोभावे नतमस्तक होऊन दर्शन घेत होते आणि नैवेद्य दाखवत होते. दरम्यान सकाळी आठ वाजता या यात्रेचे प्रमुख मानकरी सागर हिरेहब्बू आणि राजशेखर देशमुख यांच्या हस्ते अत्यंत मनोभावे मानल्या जाणाऱ्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं भक्तिमय वातावरणात पूजन करण्यात आलं. या प्रसंगी शिवानंद हिरेहब्बू, राजशेखर हिरेहब्बू, सोमशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख यांच्यासह अन्य मानकऱ्यांची उपस्थिती होती. विधिवत अशा पूजनानंतर मंगलमय वातावरणात नंदीध्वजांची आरती करण्यात आली. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महापौर शोभा बनशेट्टी, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, पोलीस आयुक्त महादेव तांबडे, माजी आमदार दिलीप माने, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते पुरुषोत्तम बर्डे, बाजार समितीच्या माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील यांच्यासह अन्य मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी तैलाभिषेकाचं महत्त्व सांगितलं.
आज एंडी मंजन म्हणजे तेलाभिषेक, उद्या अक्षता, परवा दिवशी होम, त्याच्यात मग चौथ्या दिवशी दारूकाम आणि पाचव्या दिवशी कपट करायचा, असा हा पाच दिवसाचा धार्मिक कार्यक्रम होतो. आणि आज रोजी सकाळी हिरेहब्बू यांच्या वाड्यात हिरेहब्बू देशमुख यांच्या हस्ते पहिल्याने मानाच्या दुसऱ्या म्हणजे होऊन या ठिकाणी उपस्थित माननीय पालकमंत्री आपलं पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माननीय माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, पोलीस आयुक्त तांबडे साहेब, या देवस्थानचे चेअरमन धर्मराज काडादी साहेब, दिलीप माने साहेब या सर्वांच्या उपस्थितीत आज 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 एंडी म्हणजे यांच्या उपस्थितीत आज पूजा झाली. आजचं एंडी म्हणजे म्हणजे कसं, आपण कसा लग्नामध्ये हळदीचा कार्यक्रम कसं करतो, आज आपण पहिला हळदी लावतो, उद्या लग्न करून अक्षता घालतो. हा याला महत्त्व हळदी आहे. तैलाभिषेक म्हणजे हळदी, आजपासून हा आज हळदी लावली.
आणि हा विधी कुठे कुठे पार पडतो?
सर्व अडसठ लिंगापाशी, सर्व अडसठ लिंगापाशी.
ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यात्रेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देताना सर्वांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली.
दरवर्षीप्रमाणे आम्ही सगळं कुटुंब सिद्धरामेश्वराच्या यात्रेकरता येथे येतो आणि हबूवाड्यामध्ये आजीची पूजा आजच्या दिवशी होते आणि तिथून यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. आणि ह्या निमित्तानं आम्ही सर्व सोलापूरकर आनंदाने सण साजरा करतो आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजूबाजूला विजापूर, बिदर या सगळ्या ठिकाणावरून लोक येतात आणि हा उत्सव मनवला जातो आणि मोठ्या प्रमाणात लोक येतात. तिथं सुख, समृद्धी, शांती याच्याकरता मी प्रार्थना.
दरम्यान एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जयच्या प्रचंड जयघोषात हिरेहब्बू वाड्यापासून मानाच्या साथी नंदीध्वजांची अत्यंत उत्साहात मिरवणूक निघाली. यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू आणि विकास हिरेहब्बू हे भगवे वस्त्र परिधान करून शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडासह अग्रभागी होते. हलग्यांच्या कडकडाटात आणि बँड बँजोच्या मंजूळ स्वरात मानाच्या साथी नंदीध्वजांची अत्यंत दिमागदारपणे मिरवणूक निघाली.
बग्गी, भगवा ध्वज, पंचाचार्य ध्वज, श्री सिद्धरामेश्वरांची पालखी आदींचा यात समावेश होता. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची पालखी ही फुलांच्या माळांनी सजवण्यात आली होती. मिरवणूक मार्गावर भक्तगणांनी दुतर्फा मोठी गर्दी केली होती. बाळगोपाळ, आबालवृद्ध, महिला, पुरुष भक्तगणांची मानाच्या साथी नंदीध्वजांच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली होती. बालमंडळी बाराबंदीच्या पोशाखात हातात छोट्या नंदीध्वजांची प्रतिकृती घेऊन अत्यंत उत्साहात आपल्या पालकांसोबत यात्रेत सहभागी झाले होते. मानकरी योगीनाथ शिवशेट्टी हे डोक्यावर मातीची घागर घेऊन भक्तांकडून अडुसष्ट लिंगाच्या तैलाभिषेकासाठी तेल गोळा करत होते. अत्यंत चैतन्यमय अशा वातावरणात निघालेल्या मानाच्या साथी नंदीध्वजांच्या मिरवणुकीनं प्रत्येक जण जणू देहभान हरपून गेला होता. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या अखंड जयघोषानं आसमंत जणू दुमदुमून गेले होतं.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। शिव सुन्दरं शिवनाम सुन्दरम्। हे नीलकंठ सर्प मुंडमाल सुन्दरम्। हे दिव्य नेत्र वा विशाल भाल सुन्दरम्।
दरम्यान ठिकठिकाणी भक्तगणांकडून मानाच्या सातही नंदीध्वजांना खारीक, खोबरं आणि लिंबूचा हार बांधून मनोभावे पूजन करण्यात येत होते. यंदा ठरल्याप्रमाणे नंदीध्वज आडवे न करता उभे ठेवूनच भक्तगणांचे हार बांधण्यात येत होते. पारंपरिक मार्गाने ही मिरवणूक निघाली. पांढऱ्या शुभ्र अशा बाराबंदीच्या पोशाखातील नंदीध्वज धारकांनी, सिद्धेश्वर भक्तांनी अवघा मिरवणूक मार्ग फुलून गेला होता. भक्तीच्या विलक्षण शक्तीची अनुभूतीच या निमित्तानं येत होती. पारंपरिक मार्गानं मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर प्रशालेसमोरील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या फाटकाजवळ येऊन थांबल्यानंतर मानकरी देशमुख यांच्यातर्फे प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांना सरकारी आहेर करण्यात आला. ब्रिटिश काळापासून सरकारी आहेराची ही परंपरा आज तागायत सुरू आहे. दरम्यान सरकारी आहेर झाल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज श्री सिद्धेश्वर मंदिरात दाखल झाले. अडुसष्ट लिंगांपैकी पहिले लिंग असलेल्या अमृतलिंगाजवळ मानाचे सातही नंदीध्वज आल्यानंतर पहिल्या लिंगाला अर्थात अमृतलिंगाला तैलाभिषेक घालण्यात येऊन विधिवत असं पूजन करण्यात आलं. विनोद हिरेहब्बू आणि सुधीर शेटे यांनी तैलाभिषेक घालून ही पूजा केली. यानंतर हिरेहब्बू यांच्या हस्ते शेटे तसंच अन्य मानकऱ्यांना मानाचा विडा दिला. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. यानंतर गर्भमंदिरात शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीस तैलाभिषेक घालून हिरेहब्बूंच्या हस्ते विधिवत असं पूजन करून आरती करण्यात आली. असंख्य भक्तगणांची यावेळी उपस्थिती होती. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या जय जयकारानं अवघं वातावरण दुमदुमून गेलं होतं. या सर्व विधीनंतर अत्यंत उत्साहात अडुसष्ट लिंगाच्या तैलाभिषेकास प्रारंभ झाला. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगाच्या तैलाभिषेकासाठी मानाचे सातही नंदीध्वज अत्यंत मंगलमय वातावरणात मार्गस्थ झाले. हर भोला हरच्या अखंड जयघोषात प्रचंड उत्साहात निघालेल्या मिरवणुकीनं सोलापूरच्या या हुतात्म्या नगरीत भक्तिसागराला जणू उधाणच आलं होतं. सोमवारी चौदा जानेवारी रोजी सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्यावर अक्षता सोहळा होणार असून या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. वैविध्यपूर्ण अशी फुलांची विशेष सजावट संमती कट्ट्याची करण्यात आली असून भक्तगणांची अलोट गर्दी पाहता पंच कमिटी तसंच पोलीस प्रशासनातर्फे योग्य ते नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्रातील असंख्य भक्तगण या अनोख्या अशा अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित राहून कृतकृत्य होतात.